बेकायदेशीररित्या गावठी दारू निर्मिती करणाऱ्या अड्ड्यांवर दारू उत्पादक शुल्क विभाग नारायणगाव यांनी धाड धाड धाडी टाकून वाहतूक करणाऱ्या दोन चारचाकी वाहन, एक दुचाकी वाहन व 2200 लिटर गावठी हातभट्टी दारूचे रसायन, 825 लिटर गावठी दारू असा एकूण 17,05,950 इतक्या किमतीचा मुद्देमाल जप्त केला असल्याची माहिती राज्य उत्पादक शुल्क विभाग निरीक्षक SA Gaikwad यांनी झंझावात न्यूजला दिली. दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादक शुल्क नारायणगाव विभाग बीट क्रमांक 2 यांना मिळालेल्या गोपनीय बातमीच्या आधारे या पथकाने शिरूर तालुक्यातील शिक्रापूर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्रात वडूगावच्या हद्दीत वडू कोरेगाव भीमा रोडवर हातभट्टी गावठी दारूची वाहतूक पकडण्यासाठी सापळा लावला असताना एक महिंद्रा कंपनीची पिकअप, त्यामध्ये 35 लिटर क्षमतेचे 11 प्लॅस्टिक कॅनमध्ये 385 लिटर हातभट्टी गावठी दारूची वाहतूक होत असताना मिळून आले. गावठी दारू वाहनासह एकूण किंमत रुपये 9,99,600 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. दुसरी कारवाई भीमा नदीकाठी असलेल्या आपटी गावच्या हद्दीत गावठी दारूची निर्मिती होत असल्याचे दिसून आले. 800 लिटर क्षमतेचे एक लोखंडी बॅरल रसायन भरलेले, 750 लिटर क्षमतेचे एक प्लॅस्टिक बॅरल, अंदाजे 500 लिटर हातभट्टी गावठी दारूने भरलेली जमिनीत रसायन भरलेल्या खड्ड्यात अंदाजे 1000 लिटर रसायन, एक मारुती सुझुकी कंपनीची कॅरी गाडी क्रमांक MH 14 JL 9498, तसेच एका जुन्या वापरातील पॅशन प्रो व गावठी दारूची निर्मितीचे इतर साहित्य असा एकूण 6,71,550 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या ठिकाणी बंधारा टाकून हातभट्टी गावठी दारू निर्मिती होत असल्याचे दिसून आले. 800 लिटर क्षमतेचे एक लोखंडी बॅरल रसायन भरलेले व गावठी दारूचे निर्मितीचे इतर साहित्य असा एकूण 34,800 किमतीचा मुद्देमाल मिळून आला. तिन्ही ठिकाणी टाकलेल्या धाडीत सर्व मुद्देमाल जप्त करण्यात आला असून आरोपी संतोष मनोहर यादव, वय 38 वर्ष, राहणार मार्जेवाळवाडी, दिनेश काळूराम प्रजापती, वय 26 वर्ष, राहणार सध्या राहणार मरकळ, तालुका खेड, मूळ पत्ता हिम्मतखेडी, तालुका अरोड, जिल्हा रतलाम, राज्य मध्य प्रदेश व वाहन चालक आलोक अवधीश राय, वय 21 वर्ष, राहणार चिखली, तालुका हवेली, जिल्हा पुणे यांना ताब्यात घेण्यात आले. या तीनही आरोपींविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी उत्पादक कायदा अंतर्गत गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. Bureau report, Zanzavat news, Pune.